श्रावण गोकुळाष्टमी कधी आहे? श्रीकृष्ण जन्मोत्सव कसे करावे? जन्माष्टमी व्रत कसे करावे? गोकुळाष्टमीचे महात्म्य का आहे? हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रत कसे करावे? जन्माष्टमीचे व्रत हे अष्टमीच्या दिवशी करावे. मध्यरात्री शुचिर्भूत होऊन संकल्प करावा. त्यानंतर बालकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करावी. त्यानंतर सपरिवार कृष्णाची षोडशोपचारे पूजा करावी. धूप, दीप, नैवेद्य दाखवावं. श्रीकृष्णाची आरती करावी. पूजा करून पुरुषसूक्त, विष्णुस्तोत्राचे स्तवन करावे. वाद्यांचा घोष, गीतांचे मंगलस्वर, पुराण इतिहासातील वेगवेगळ्या सतकथा ऐकत रात्री जागरण करावे. गोकुळातील कृष्णजन्माच्या लीला श्रवण करावे. त्यावेळी पूजन करताना बालकृष्णाला लोणी आणि साखर एकत्र करून त्याचा नैवेद्य दाखवावा. गोकुळाष्टमीचे व्रत केल्याने अपत्यप्राप्तीची इच्छा पूर्ण होते आणि आपल्या अपत्यांना दीर्घायुष्य लाभते. श्रीकृष्ण जन्मोत्सव श्रावण वद्य अष्टमी प्रारंभ रविवार 25 ऑगस्ट 2024 रोजी उत्तर रात्री 3 वाजून 39 मिनिटांनी आहे. श्रावण वद्य अष्टमी सांगता सोमवार 26 ऑगस्ट 2024 रोजी मध्यरात्री 2 वाजून 19 मिनिटांनी आहे. श्रीकृष्ण जन्मोत्सव सोमवार 26 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 12 वाजता जयंती योग आहे. कृष्ण जयंतीच्या उत्सवासाठी तयार केल्या जाणाऱ्या विशिष्ट प्रसादाला गोपालकाला असे म्हणतात. दहीहंडी आणि कृष्ण जन्माष्टमी यांच्या निमित्त हा प्रसाद तयार केला जातो. श्रीकृष्ण जयंती व्यतिरिक्त वर्षभरात जेव्हा जेव्हा काल्याचे कीर्तन होते तेव्हा तेव्हा त्या कीर्तनानंतर गोपालकाला होतो. म्हणूनच या कीर्तनाला काल्याचे कीर्तन म्हणतात. ज्ञानेश्वरीचे किंवा दासबोधाचे पारायण किंवा अनेक दिवस चालणाऱ्या अशाच एखाद्या ग्रंथवाचनानंतर अथवा कीर्तन महोत्सवामध्ये शेवटचे दिवस काल्याचे कीर्तन होते. वारकरी संप्रदायात वारीची सांगता गोपाळकाला करूनच होते. गोपाळकाला. गोपाल म्हणजे गायीचे पालन करणारा, काला म्हणजे एकत्र मिसळणे. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान्याच्या लाह्या, लिंबाचे वा आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजलेली डाळ, साखर, फळाच्या फोडी इत्यादी मिसळून तयार झालेला एक खाद्यपदार्थ असतो. गोपाळकाला कृष्णास फार प्रिय होता. श्रीकृष्ण व त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर गोपालकाला तयार करीत असत व सर्वजण वाटून खात. गोपाळकाला कशा प्रकारे तयार करावा? 1 वाटी धान्याच्या लाह्या, 1 वाटी कालयाच्या लाह्या, 1 वाटी जाड पोहे, 1 काकडी, 2-3 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा किसलेले आले, 1 चमचा लिंबू रस, 2 चमचे बेदाणे, 50 ग्रॅम दही, 50 ग्रॅम भाजके डाळे, 1 चमचा लिंबाचे गोड लोणचे, 1 चमचा आंब्याचे गोड लोणचे, 1 चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर चिरलेली, 2 चमचे डाळिंबाचे दाणे. ती वरील सर्व साहित्य एकत्र करावं. मग त्यात थोडे डाळिंबाचे दाणे आणि कोथिंबीर पुन्हा वरून घालावी.
श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रताची सांगता कशी करावी? जन्माष्टमीच्या व्रताची दुसऱ्या दिवशी सांगता करावी. त्या दिवशी पंचोपचार करून उत्तर पूजा करावी. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करावा. त्या दिवशी काला तयार करावा. पोहे, ज्वारीच्या लाया, धान्याच्या लाया, लिंबू, आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजलेली डाळ, साखर, फळाच्या फोडी आदी घालून केलेला हा खाद्यपदार्थ म्हणजे काला. हा कृष्णाला फार प्रिय होता. श्रीकृष्ण व त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असत व वाटून खात असत. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण.